तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. स्थानिक स्वराज्य संस्थांवर सरकारकडून निधीचा वर्षाव. विधिमंडळ अधिवेशन, सत्तावन्न हजार कोटींच्या पुरवणी मागण्या सादर. सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी हजार कोटी. जूनमध्ये छत्तीस पैकी एकतीस जिल्ह्यांमध्ये कमी पाऊस. मान्सून मुंबई, पुण्यामध्ये तेरा दिवस अडखळल्याने इतर भागात कमी पाऊस. मराठवाड्यात चाळीस टक्के तर विदर्भामध्ये सोळा टक्क्यांची तूट. महात्मा फुले योजनेत तीस खाटांच्या खाजगी रुग्णालयांचाही समावेश. छोटी स्पेशालिटी रुग्णालये देखील येणार. कर्करोग, मूत्रपिंड विकारासह दुर्धर आजारांवर मोफत उपचार. सत्तरहून अधिक रुग्णालयांमध्ये योजना. राजुरा तालुक्यातील सुमारे पंचवीस गावांमधील कपाशीचे अर्धेच बियाणे उगवले. हंगाम सुरू होताच शेतकरी संकटात. पावसाने सुरुवातीलाच बळीराजाला दिला दगा. मोठी बातमी, कर्जमाफीच्या आशेने थकबाकीचा बोजा वाढला. राज्यात वीस लाख शेतकऱ्यांचे कर्ज भरण्याकडे दुर्लक्ष. बीड, जालना, बुलढाणा, नांदेड, परभणी आणि यवतमाळ या जिल्ह्यामधील दीड लाख ते सव्वा दोन लाखांपर्यंत शेतकऱ्यांवर सर्वात जास्त बोजा आहे. सरकारकडून कर्जमाफीची आशा असल्याने शेतकरी सध्या बँकांची थकबाकी भरत नसल्याची स्थिती आहे. रावेर तालुक्यात वादळी पावसाने पाचशे सहा हेक्टर केळी बागा जमीनदोस्त. प्रशासनाकडून पंचनाम्याला प्रारंभ. आमदारांच्या पाहणीमुळे शेतकऱ्यांना काहीसा दिलासा. जूनमध्येच कोयनेमध्ये बावन्न टीएमसी पाणीसाठा. सिंचन वीज निर्मितीची चिंता नाही, भविष्यात पुराची टांगती तलवार. जालना जिल्ह्यात अवकाळीचा दोन हजार एकशे एक हेक्टर क्षेत्राला फटका. पंचनाम्याचा अहवाल सादर. तीन हजार चारशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना जळ. चार कोटी तेरा लाख वीस हजार पाचशे तीस रुपयांच्या मदतीचा प्रस्ताव. वाहतूकदारांचा आजपासून चक्काजाम. ई चलान कारवाईला विरोध. राज्यभरातील तीस संघटनांचा सहभाग. राज्यभरात तीस वाहतूक संघटनांनी ई चलान व अन्यायकारक दंड या व्यवस्थेविरोधात बेमुदत चक्काजाम आंदोलन सुरू केले. या आंदोलनामुळे जनजीवन विस्कळीत होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. एसटीच्या तिकिटाचे आरक्षण करणाऱ्या प्रवाशांना आजपासून मिळेल पंधरा टक्क्यांची सूट. आजपासून चार दिवस एकोणतीस जिल्ह्यांना पावसाचा इशारा. दहा जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट तर एकोणीस जिल्ह्यांना येलो अलर्ट. बंगालच्या उपसागरात चक्रीय स्थिती तयार झाल्याचा परिणाम. एकेकाळचे जमीनदार आता झालेत गुंठेधारक. शेतीचे तुकडे पडल्याने अल्पभूधारक वाढत गेले. अल्पभूधारक शेतकऱ्यांना शेतीतून पुरेसे उत्पादन मिळत नाही, त्यामुळे त्यांनी शेती करत असताना शेतीपूरक व्यवसाय करणे गरजेचे ठरत आहे. नागपूरसह पाच जिल्हे रेड झोनमध्ये, सहा जिल्ह्यांनी गाठली सरासरी. बुलढाण्यात जूनमधील सरासरी पार. विदर्भात पंधरा दिवस आलेल्या मान्सूननंतरही जून महिन्यात अपेक्षेप्रमाणे पाऊस न झाल्याने पेरण्या खोळंबल्या आहेत. नागपूरसह पाच जिल्हे रेड झोनमध्ये गेले आहेत. बळीराजा अत्यंत चिंतेत आहे.
धाकधूक वाढली, अलमट्टीची पातळी महापुराच्या सीमेरेषेवर. जूनमध्येच पाचशे सतरा मीटर साठा दीड महिना नियंत्रित ठेवावा लागणार. अधिवेशनात शेतकरी कर्जमाफीचा निर्णय घ्या, माजी आमदार धीरज देशमुख यांची मागणी. शेतकरी सन्मान निधीत वाढ करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. हिंगोलीमध्ये हळद दरात घट, सरासरी अकरा हजार पाचशे रुपयांचा दर, दोन हजार शंभर क्विंटल आवक. सध्या स्थानिक परिसरातून तसेच शेजारील बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यातून हळदीची आवक होते. आवक कमी झाली असून दर घसरले आहेत. तूर्त दरात तेजीचे संकेत काहीसे दिसत नाहीत. वारकरी संतप्त, वारकऱ्यांच्या वाहनांना टोलमाफी फसवी, सरकारच्या घोषणेला तिलांजली, कर्मचाऱ्यांकडून पैसे कापून चापलुसी. सोहळ्यासोबत वारकऱ्यांचे चार चाकी, सहा चाकी असे सुमारे दहा हजार वाहने धर्मपुरी येथील पालखी महामार्गाच्या टोलनाक्यावरून सोलापूर जिल्ह्यात येत असताना ज्या वाहनांचे फास्टॅगमध्ये आगाऊ रक्कम आहे अशा फास्टॅग चारचाकी वाहनांची पासष्ट रुपये इतकी रक्कम कापून घेतली गेली. विमा काढण्यापूर्वीच पिकांचे नुकसान, मदतीसाठी आता वर्षभराची प्रतीक्षा. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून आगामी हंगाम मिळत मिळते मदत, शेतकऱ्यांना तातडीच्या मदतीची गरज. घरकुल लाभार्थ्यांचे अनुदान रखडले, तिसरा हप्ता प्रलंबित. बार्शी टाकळी तालुक्यातील लाभार्थी आर्थिक अडचणीत, शासनाकडे वारंवार पाठपुरवठा. तीनशे त्रेचाळीस नागरिकांमागे केवळ एक डॉक्टर, डॉक्टरांची संख्या कमी. शासकीय आरोग्य केंद्रांमध्ये अत्याधुनिक सेवांची वानवा. अत्याधुनिक उपचार आणि शस्त्रक्रियांसाठी घ्यावा लागतोय खासगी सेवांचा आधार. शक्तीपीठ महामार्गाविरोधात कोल्हापुरात एल्गार. सकाळीच पोलिसांचा फौजफाटा राजू शेट्टींच्या घरी, आंदोलन मागे घेण्यासाठी नोटीस. शक्तीपीठ महामार्गाविरोधात पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात आज चक्काजाम आंदोलन करण्यात होणार आहे. या आंदोलनाआधीच राजू शेट्टी यांना नोटीस बजावण्यात आली. हिंगोली जिल्ह्यात खरीप पेरणीची गती वाढली. सोयाबीन, तूर आणि कापसाला पसंती. जिल्ह्यात दोन लाख बावीस हजार हेक्टरवर पेरा. पावसाने मिळाला पिकांना काहीशा प्रमाणात दिलासा. भोकरदन तालुक्यात दहा टक्के शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट. तालुक्यामध्ये बैलजोडीच्या साहाय्याने सोयाबीन पेरणीला जास्त पसंती. बैलजोडीच्या साहाय्याने पेरणी केल्यास एकरी बावीस ते पंचवीस किलो लागते, तर ट्रॅक्टरद्वारे एकरी तीस ते पस्तीस किलो बियाणे लागत असते. बैलजोडीच्या साहाय्याने पेरल्यास दुबार पेरणीचे संकट येत नाही. पाच जिल्ह्यांमध्ये जूनचा पाऊस सरासरीच्या खालीच. नागपूरमध्ये सर्वात कमी तर भंडाऱ्यात चाळीस टक्के कमतरता. वाशिम आणि बुलढाण्यात जादा पाणी.
बबनराव लोणीकरांच्या वक्तव्यावरून नाना पटोले आक्रमक, विधानसभा अध्यक्षांसमोर गेले आणि दिवसभरासाठी निलंबन. नाना पटोले यांनी बबनराव लोणीकर यांनी माफी मागावी अशी मागणी करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल असंसदीय शब्द वापरले. यामुळे त्यांचे विधिमंडळ कामकाजातून दिवसभरासाठी निलंबन करण्यात आले. विठ्ठलाच्या पदस्पर्शाला लागतायत सात तास. रिद्धी सिद्धी दर्शन मंडपातील सर्व पत्राशेड भाविकांनी गच्च भरले. राज्यभरातील रुग्णालयांना दोन महिन्यांमध्ये रुपया देखील नाही. महात्मा फुले योजनेचे सहाशे सत्तेचाळीस कोटी रुपये थकले. छोट्या रुग्णालयांवर ताण पडतोय. वाशिम जिल्ह्यात संततधार पावसामुळे शेतशिवार जलमय, दुबार पेरणीचे संकट. अनेक ठिकाणी पेरणीनंतर उगवलेले पीक पूर्णतः पाण्याखाली गेलेले दिसून येत आहे. नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. बळीराजाला सर्व्हर डाऊनचा फटका, विमा भरण्यापासून वंचित, मुदतवाढ देण्याची मागणी. शेतकऱ्यांना यंदा प्रधानमंत्री फसल विमा योजना अंतर्गत विमा भरण्याची तीस जून अंतिम मुदत आहे. मात्र गेले तीन दिवस सर्व्हर बंद असल्यामुळे मुदतवाढ देण्याची मागणी शेतकऱ्यांमधून होतानाच दिसत आहे. हिंदी सक्तीच्या माघारीनंतरही घोषणाबाजी, विरोधकांकडून विधानभवनाच्या पायऱ्यांवर मराठीचा जागर. जुलैमध्येही दमदार सरी, हवामान विभागाचा अंदाज देशात एकशे साठ टक्के पाऊस शक्य. जून महिन्यात देशामध्ये सरासरी ओलांडणाऱ्या पावसाचा जोर जुलै महिन्यात कायम राहण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. यंदाच्या जुलै महिन्यात देशामध्ये सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता आहे. देशात एकशे साठ टक्के पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. महाराष्ट्रात सर्वदूर चांगल्या पावसाचे संकेत असल्याने राज्यात सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.